सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कुमठे येथील मलनिसारण केंद्राची पाहणी केली.
तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कुमठे येथील साडेबारा एम एल डी क्षमतेच्या मलनिसारण केंद्राची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी केंद्रातील विविध युनिट्सची प्रत्यक्ष माहिती घेतली. यामध्ये pump house, primary unit, sequential batch reactors, chlorination room तसेच एअर ब्लोअर रूम यांचा समावेश होता. प्रत्येक विभागाची कार्यप्रणाली, कार्यक्षमता व तांत्रिक बाबी या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिल्या. मलनिसारण केंद्राची क्षमता, पाण्याचे शुद्धीकरण, मलजल व्यवस्थापन व प्रक्रियेतील अडचणी यावरही आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने मलजल प्रक्रिया केंद्राचे महत्त्व अधोरेखित करत त्यांनी नियमित देखभाल, सुस्थितीतील उपकरणे वापरणे तसेच दर्जात्मक नियंत्रण यावर विशेष भर देण्याचे निर्देश दिले. या पाहणी दरम्यान सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, प्रकाश धुंदळे, कृष्णा म्हेत्रे, राहुल शिंदे, गजानन मछाले आदी मान्यवर उपस्थित होते.